पोलिसांनी हा विषय खूप गांभीर्याने घेतला आहे डी वाय एस पी यांना तपासाचे मुख्य जबाबदारी दिली आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या दहा दिवसात या गुन्ह्यात कोण कोण कसे कसे इन्व्हॉल्व आहे माझी माहिती मी त्यांना दिली आहे एक इथला पॉलिटिकल लीडर पण इन्वॉल्व आहे अति माझी माहिती आहे आणि त्यांनी एक रॅकेट म्हणजे इथे न राहणार आहे किंवा ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना बनवा बनवी करून काही सरकारी अधिकारी पण यात पैसे तार भारतीय नागरिकत्व देण्याचं पाप केलं आहे त्यांना आम्ही तोडणार नाही आतापर्यंत जो काही तपास झाला समाधानकारक तपास आहे का वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो दाखल व्हायला आला वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो त्यावेळी मला कळलं आणि त्यानंतर गेल्या पाच दिवसात दिल्ली आधार कार्डचे चेअरमॅन नंतर जे नॅशनल रजिस्ट्रार महाराष्ट्राचे अधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातही चर्चा झाल्यानंतर स्वयं मुख्यमंत्र्यांनी आता <coughs> गृहमंत्रालयानं एस पी ना लक्ष द्यायला सांगितलंय एस पी डी वाय सी फिर म्हणून याचा पुढे तपास गतीने पुढे जाणार कोणी याला स्लो डाऊन करू शकणार नाही ज्या लोकांनी हे प्रमाणपत्र काढलेले आहेत त्यांनी पण बनवा बनवीत केली ना मग त्यांना आतापर्यंत आरोपी केलेला नाही जे ब्याऐंशी लोक आहेत कोणालाही मी तर सुटू देणार नाही आता ले ले ना ना या पोलिसांच्या बद्दल तुम्ही काहीच म्हणत नाही ना आतापर्यंत जो काही तपास आहे चार दिवसात तुम्ही मी एवढी प्रगती केली हे तर सांगले दादा एकाला हे सोडू जाणार नाही तुटणार नाही आता <laughs> ना ना एस पी मला स्वयं सांगितलंय एक बी आरोपी को पिरो लाभार्थी आहे या लाभार्थी के लाभार्थी जो है किसी को नहीं सर नेता तुम्ही म्हणतात एक नेता पण आहे कोण आहे आणि कोणत्या पक्षात आहे सगळे एकाच झटक्यात हळूहळू आरोपीची संख्या किती आहे जो यहां पर जो घोटाला हुआ है उसमें कोई कागज दे जो जो यहाँ पैदा हुआ है उसका कोई प्रूफ ने ऐसे लोगों को जन्म प्रमाण पत्र देकर भारत का नागरिकत्व दिया है ये बहुत खतरनाक बात है इसमें कुछ बड़े अधिकारी भी शामिल है ऐसी मेरी शंका है कोई पॉलिटिकल गॉडफादर जो लाभार्थी है इस सबका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने स्वयं इसके बदल चिंता व्यक्त की है अभी एस स्वयं इसमें ध्यान दे रहे हैं डी वाई को इस जांच की जिम्मेदारी दी गई है मुझे विश्वास है दस दिन में बड़ी और कड़ी कार्रवाई होगी मैं फिर सोप्या दो इतना नहीं है ज्यांच्याकडे जा हिथलं काहीच कागदपत्र नाही आहे इथलं जन्म प्रमाणपत्र नाही आहे असे ही ऐंशी लोक आहेत ते भारतीय नाहीत का आता ते तर शोधणार ना पोलीस ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत तुमच्याकडे आहे माझ्याकडे आहे सगळ्यांकडे आहेत यांच्याकडे नाही म्हणूनच त्यांनी ते खोटे कागदपत्र दिले कोरे कागद देऊन त्याला हॉस्पिटलने जन्म प्रमाणपत्र दिलं आहे